नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण Kalyan Dombivli mahanagarpalika भरती, बघा आपल्याकडे या ठिकाणी पेपर सुरू झालेले आहेत आणि अशाच बघा प्रकारचे प्रश्न परीक्षेमध्ये या ठिकाणी विचारले जात आहे. हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला पहा. महाराष्ट्र धर्म या नावाचं मासिक विचारले, कोणाचं मासिक आहे? महाराष्ट्र धर्म या नावाचं मासिक खालीलपैकी कोणाचं मासिक आहे? सर्वांनी योग्य उत्तर द्यायचा प्रयत्न करायचा आहे. बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील. महाराष्ट्र धर्म बघा या नावाचं मासिक हे आचार्य विनोबा भावे यांच्या या ठिकाणी हे मासिक आहे. प्रश्न क्रमांक दुसरा पहा. कायद्यापुढे बघा सर्व समान आहेत यांच्या संबंधीचं कलम खालीलपैकी कोणतं कलम आहे? बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, कायद्यासमोर बघा सर्व समान आहेत यांच्या संबंधीचं कलम खालीलपैकी कोणतं कलम आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील. कलम 14 मध्ये विद्यार्थी मित्रांनो समानता म्हणजे कायद्यासमोर सर्व समान आहेत, कलम 14 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक तिसरा पहा. नगरसेवक या पदाचा कालावधी खालीलपैकी किती वर्षांचा असतो? नगरसेवक या पदाचा बघा कालावधी विचारलाय, खालीलपैकी किती वर्षांचा असतो? 5 वर्ष, 6 वर्ष, 7 वर्ष, 2.5 वर्ष. बघा, नगरसेवक या पदाचा कालावधी विद्यार्थी मित्रांनो बघा 5 वर्षांचा असतो, म्हणजेच ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक चौथा पहा. 6 ते 14 या वयोगटामध्ये मोफत आणि सक्तीचं शिक्षण यांच्या संबंधीचं कलम खालीलपैकी कोणतं कलम आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, सर्वांनी योग्य उत्तर द्यायचा प्रयत्न करायचा आहे. 6 ते 14 या वयोगटामध्ये विचारले मोफत आणि सक्तीचं शिक्षण यांच्या संबंधीचं कलम खालीलपैकी कोणतं कलम आहे? तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक 3 राहील. कलम 21 ए. बघा, ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पाचवा पहा. माहितीचा अधिकार बघा हा कायदा खालीलपैकी कोणत्या वर्षी लागू करण्यात आलेला कायदा आहे? मित्रांनो, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. माहितीचा अधिकार हा कायदा कोणत्या वर्षी बघा लागू करण्यात आलेला तो कायदा आहे? तर याचे योग्य उत्तर काय असेल तर ऑप्शन क्रमांक 4 बघा, सन 2005 या वर्षी विद्यार्थी मित्रांनो माहितीचा अधिकार बघा हा कायदा लागू करण्यात आलेला तो कायदा आहे. प्रश्न क्रमांक सहावा पहा. राज्य माहिती आयोगाचं मुख्यालय विचारले कोणत्या ठिकाणी आहे? राज्य माहिती आयोगाचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? बघाच योग्य उत्तर काय असेल विद्यार्थी मित्रांनो? नागपूर, मुंबई, पुणे यापैकी नाही. राज्य माहिती आयोगाचं मुख्यालय हे मुंबई या ठिकाणी आहे. ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सातवा पहा. स्वच्छ भारत अभियानाची सुरुवात विचारली खालीलपैकी कधीपासून झाली? बघा, स्वच्छ भारत अभियानाची सुरुवात खालीलपैकी कोणत्या दिवसापासून झालेली आहे? बघा, सर्वांनी योग्य उत्तर सांगायचा प्रयत्न करायचा आहे.
स्वच्छ भारत अभियान विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 राहील, 2 ऑक्टोबर बघा सन 2014 या बघा या ठिकाणी 2 ऑक्टोबर सन 2014 या वर्षापासून स्वच्छ भारत अभियान या अभियानाची सुरुवात ही झालेली, म्हणजे ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 8वा पहा, भारतामध्ये विचारले खालीलपैकी कोणत्या राज्याला नक्षलवाद फ्री म्हणून घोषित करण्यात आलेलं आहे? बघा भारतामध्ये असं कोणतं एक राज्य आहे त्या राज्याला नक्षलवाद फ्री म्हणून या ठिकाणी घोषित केलेलं आहे. बघा पर्याय पहा, कर्नाटक राज्य, गोवा राज्य, आसाम राज्य, केरळ राज्य. नक्षलवाद फ्री कोणत्या राज्याला घोषित करण्यात आलेलं आहे? बघा याचं योग्य उत्तर बघा ऑप्शन क्रमांक 1 राहील, कर्नाटक या राज्याला बघा नक्षलवाद फ्री म्हणून या ठिकाणी घोषित करण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक 9वा पहा, बघा कोणत्या राज्य सरकारने विकसित गाव योजना ही सुरू केली? बघा महत्त्वपूर्ण प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, कोणत्या राज्य सरकारने विकसित गाव योजना या ठिकाणी सुरू केलेली संकल्पना आहे? बघा याचं योग्य उत्तर काय असेल? बघा राज्य विकसित गाव, तर याचं योग्य उत्तर बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 4 ओडिसा या राज्य सरकारने विद्यार्थी मित्रांनो विकसित गाव या ठिकाणी योजना सुरू केलेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामध्ये विचारले खालीलपैकी कोणत्या एका राज्याला सर्वाधिक किनारपट्टी ही लाभलेली आहे? म्हणजे असं भारतामध्ये एक कोणतं राज्य आहे त्या राज्याला सर्वाधिक समुद्र किनारा हा लाभलेला आहे. बघा सर्वांच्या ठिकाणी योग्य उत्तर आलेलं असेल. बघा गुजरात या राज्याला विद्यार्थी मित्रांनो सर्वाधिक किनारपट्टी या ठिकाणी लाभलेली आहे. गुजरात बघा राज्याला एकूण 1600 बघा या ठिकाणी किलोमीटरचा या ठिकाणी समुद्र किनारा हा लाभलेला आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, देशामध्ये विचारले पर्वतीय मृदेचे एकूण किती टक्के क्षेत्र आहे? देशामध्ये बघा एकूण जमिनीच्या विचारले पर्वतीय मृदेचे एकूण खालीलपैकी किती टक्के क्षेत्र आहे? बघा याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 राहील. बघा 8.67 विद्यार्थी मित्रांनो एकूण बघा क्षेत्रापैकी बघा 8.67 बघा एवढं क्षेत्र हे पर्वतीय या ठिकाणी मृदेने हे व्यापलेलं आहे. प्रश्न क्रमांक 12वा पहा, रबर टिकाऊ बनवण्यासाठी पुढीलपैकी कोणत्या प्रकारची प्रक्रिया ही केली? रबर बघा या ठिकाणी टिकाऊ बनवण्यासाठी पुढीलपैकी कोणत्या प्रकारची प्रक्रिया ही केली जाते? बघा सर्वांनी योग्य उत्तर सांगायचा प्रयत्न करायचा आहे. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 तर विद्यार्थी मित्रांनो रबर बघा टिकाऊ या ठिकाणी बनवण्यासाठी बघा व्हल्कनायझेशन या प्रकारची बघा या ठिकाणी प्रक्रिया ही केली जाते. प्रश्न क्रमांक 13वा पहा, बघा या ठिकाणी मराठी व्याकरणाचा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, बघा भाळ या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा या ठिकाणी शब्द आहे भाळ, तर भाळ या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा बघा पर्याय पहा, भार्या, सिंह, आरसा आणि कपाळ.
बघा भार्या भाळ, बघा भाळी टिळा लावला म्हणजे भाळ म्हणजे या ठिकाणी कपाळ. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बघा भाळ या शब्दाचा समानार्थी शब्द बघा कपाळ या ठिकाणी आपला योग्य समानार्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक 14 पहा, निष्काम या ठिकाणी शब्द आहे, विरुद्ध अर्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. निष्काम या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द खालीलपैकी कोणता राहील? सुकाळ आहे का? नाही. दुष्काळ आहे का? नाही. सकाम. बघा निष्कामचा सकाम या ठिकाणी योग्य विरुद्ध अर्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक 15 पहा, दासबोध आणि मनाचे श्लोक हे खालीलपैकी कोणी लिहिलेले आहेत? दासबोध आणि मनाचे श्लोक बघा हे खालीलपैकी कोणी लिहिलेले आहेत? तर याचं योग्य उत्तर विद्यार्थी मित्रांनो कोणतं असेल तर ऑप्शन क्रमांक 4 राहील. दासबोध आणि मनाचे श्लोक बघा हे संत रामदास महाराजांनी लिहिलेले आहेत, म्हणजेच ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 16 पहा, खालीलपैकी बघा कोणता शब्द या ठिकाणी भाववाचक नाम नाही? बघा या ठिकाणी 4 शब्द आहेत, या 4 शब्दापैकी कोणता एक शब्द आहे जो शब्द भाववाचक नाम नाही? बघा शौर्य भाववाचक नाम आहे का? आहे. वैशिष्ट्य बघा भाववाचक नाम आहे का? आहे. मोठेपणा बघा हा शब्द पण या ठिकाणी भाववाचक नाम आहे. तर चतुर विद्यार्थी मित्रांनो बघा हा शब्द या ठिकाणी भाववाचक नाम नाही, म्हणजे ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपलं भाववाचक नाम नाही. ऑप्शन क्रमांक 4 आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 17 पहा, मी कादंबरी वाचत होतो अशा प्रकारचं बघा एक वाक्य आहे. हे वाक्य कोणत्या काळाचं वाक्य आहे? मी कादंबरी वाचत होतो. बघा या ठिकाणी वाचत होतो म्हणजे क्रिया पूर्ण झालेली नाही, अपूर्णच क्रिया आहे. कोणत्या काळाचं वाक्य आहे? मी कादंबरी वाचत होतो म्हणजे अपूर्ण भूतकाळाचं वाक्य असेल. ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपल्या या वाक्याचा काळ राहील. प्रश्न क्रमांक 18 पहा, एकाच प्रकारचे शब्द एका पाठोपाठ येत असतील तर खालीलपैकी कोणत्या विरामचिन्हाचा वापर कराल? बघा महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. एकाच बघा प्रकारचे शब्द एका पाठोपाठ येत असतील तर कोणत्या विरामचिन्हाचा वापर कराल? स्वल्पविराम, अर्धविराम, उद्गारवाचक चिन्ह, विसर्ग. विसर्ग येत नाही, उद्गारवाचक चिन्ह पण नाही, अर्धविराम नाही. बघा एकाच प्रकारचे शब्द एका पाठोपाठ येत असतील तर स्वल्पविराम म्हणजे ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पुढील शब्दापैकी अनेक वचनी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. बघा या ठिकाणी 4 शब्द आहेत, या 4 शब्दापैकी अनेक वचनी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. आंबा, बघा आंबा आंबे म्हणजे या ठिकाणी अनेक वचनी आहे का? नाही. गाय गाई म्हणजे या ठिकाणी पण गाय पण या ठिकाणी अनेक वचनी शब्द नाही. घर घरे बघा या ठिकाणी हा पण नाही. गाणी गाणं गाणी म्हणजे ऑप्शन क्रमांक 4 विद्यार्थी गाणी बघा हा शब्द अनेक वचनी या ठिकाणी तो शब्द आहे. प्रश्न क्रमांक 20 पहा, समूहवाचक शब्द या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. बघा समूहवाचक शब्द या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. फुलांचा विद्यार्थी मित्रांनो खालीलपैकी काय असतो? कळप, गुच्छ, ताटवा यापैकी नाही. बघा बघा, कळप कोणाचा असतो? हरणांचा बघा या ठिकाणी कळप असतो, म्हणजे हरण या ठिकाणी कळप या ठिकाणी येणार नाही. फुलांचा गुच्छ असतो. बघा, ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 21 बघा, सर्वांनी शांत बसावे अशा प्रकारचं या ठिकाणी वाक्य आहे. या ठिकाणी वाक्याचा प्रयोग आपल्याला ओळखायचा आहे. सर्वांनी शांत बसावे, सकर्मक कर्तरी, सकर्मक भावे, अकर्मक भावे कर्मणी. बघा, सर्वांनी शांत बसावे अशा प्रकारचं वाक्य विद्यार्थी मित्रांनो, या वाक्याचा खालीलपैकी कोणत्या प्रकारचा प्रयोग राहील सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांना एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावंच मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो बघा, आपल्याकडे ठाणे महानगरपालिका भरती महत्त्वपूर्ण बघा 8000 प्रश्नाचं एक महत्त्वपूर्ण PDF आहे. त्यामध्ये बघा सर्व विषयांच्या ठिकाणी महत्त्वपूर्ण प्रश्न आपण टाकलेले आहेत. आणि विशेष म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या ठिकाणी कोणती बघा पोस्ट असू द्या, ग्रंथपाल असेल, लिपिक असेल, स्टाफ नर्स असेल, फायरमॅन असेल, बघा तुमच्या ठिकाणी कोणती बघा पोस्ट असू द्या, आपल्याकडे सर्व पदाच्या ठिकाणी टेक्निकल म्हणजे तांत्रिक या ठिकाणी पण प्रश्नसंच हे अवेलेबल आहेत. बघा, ज्यांना कोणाला बघा हे खरंच महत्त्वपूर्ण प्रश्नांचे PDF पाहिजे असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 199 फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे आणि व्हॉट्सअपला हाय करायचं आहे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर हे महत्त्वपूर्ण प्रश्नांचे PDF हे पाठवले जातील. याचा बघा फायदा नक्की सर्वांना होणार आहे.